नाशिक रोड परिसरातील गजबजलेल्या देवळाली गावातील टाउन हॉल समोरील सत्कार पॉईंट येथे असलेल्या जुन्या फर्निचरच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीने पाहता पाहता रौद्र रूप धारण केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दुकानाचे मात्र प्रचंड नुकसान झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की शुक्रवारी दिनांक तेवीस जानेवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास सर्वत्र शांतता पसरली असताना अचानक सत्कार पॉईंट परिसरातील जुन्या फर्निचर विक्रीच्या दुकानातून धुराचे लोट आणि आगीच्या ज्वाळा दिसू लागल्या. दुकानात मोठ्या प्रमाणावर जुनी लाकडी कपाटे आणि इतर वाळलेले फर्निचर साहित्य खच्चून भरले होते. लाकडी साहित्यामुळे आगीनं काही मिनिटांतच पेट घेतला आणि संपूर्ण दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. आगीच्या ज्वाळा इतक्या भीषण होत्या की लांबूनच आगीचा लोळ दिसत होता. नागरिकांच्या सतर्कतेमुळे ही घटना त्वरित लक्षात आली. स्थानिक नागरिकांनी क्षणाचाही विलंब न करता नाशिक रोड अग्निशमन दलाला पाचारण केले. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे तीन बंब आणि जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी पाण्याचा मारा करून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. त्यांच्या तत्परतेमुळे आग शेजारील मिळकतींपर्यंत पसरली नाही, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला. या भयानक आगीत दुकानातील लाखो रुपयांचे फर्निचर जळून कोळसा झाले आहे. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र संबंधित यंत्रणांकडून या घटनेचा सखोल तपास सुरू आहे. सुदैवानं रात्रीची वेळ असल्यानं परिसरात गर्दी नव्हती, ज्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही अशी माहिती मिळाली आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद, नाशिक.